ठाणे लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार नरेश मस्के यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी सावरकर नगरी परिसरामध्ये होत असलेल्या या चौकसभेसाठी कॉर्नर मिटिंगसाठी उपस्थित सन्मान्य व्यासपीठ आणि या मंदिराच्या परिसरामध्ये महायुतीचे सर्व कार्यकर्ते आजूबाजूचे सर्व कार्यकर्ते सर्वप्रथम मी तुम्हाला सगळ्यांना मध्यक्ष युतीच्या हार्दिक कशा शुभेच्छा देतो आज दहा तारीख आहे फक्त दहा दिवस आपल्या पुढे उरलेले वीस तारखेला महायुतीचा उमेदवार नरेश म्हस्के हे महाराष्ट्रामधून सगळ्यात जास्त मताधिक्य घेऊन दिल्लीमध्ये कसे पोहोचतील याची सर्वस्व जबाबदारी या मध्ये बसलेल्या या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्या महायुतीच्या कार्यकर्त्या गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये देशाच्या सीमा सुरक्षित करण्यापासून तर तळागाळातल्या गोरगरीबातल्या समाजातल्या अंतिम पंक्तीमध्ये बसलेल्या तो कुठल्याही जातीचा असू द्या कुठल्याही धर्माचा असू द्या अशा व्यक्तीच्या उत्थानासाठी अशा व्यक्तीच्या प्रगतीसाठी केंद्रातल्या महायुतीच्या सरकारने काम केलेलं आहे मला आठवत की दोन हजार ते दोन हजार चौदाच्या कालावधीमध्ये या देशामध्ये आठ दिवसाला पंधरा दिवसाला महिन्याला देशाच्या कोणत्याला कोणत्या कानाकोपऱ्यामध्ये कोणत्याला कोणत्या शहरामध्ये बॉम्बस्फोट होत होते या बॉम्बस्फोटामध्ये निष्पोप नागरिक पारले जात होते सव्वीस अकराचा आतंकवादी हल्ला तुम्हाला माहितच नसेल मुंबईमध्ये रेल्वेमध्ये अनेक बॉम्बफोट होत होते पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा लगाम किंवा त्याच्यावर कुठल्याही प्रकारची प्रतिकात्मक वगैरे प्रकार कारवाई केली जात नव्हती पण दोन हजार चौदाच्या नंतर या देशामध्ये दे राष्ट्रवादी सरकार महायुतीचं सरकार या देशातल्या नागरिकांचं संरक्षण करणारं सरकार आलं आणि या देशामध्ये तुम्ही आता पहा गेल्या दहा वर्षाचा अभ्यास करा कुठेही बॉम्बफोट झालेला नाही जम्मू काश्मीर मध्ये असेल उत्तर काश्मीर मध्ये असेल जिथे आतंकवादी हल्ला झाला त्याच्या विरोधात पाकिस्तान मध्ये घुसला आपल्या सरकारने त्याच्यावर हल्ला करून आतंकवाद्यांना मारले त्यावेळी आजच्या घडीला आपला देश सुरक्षित हातात आहे येणाऱ्या पिढीसाठी येणाऱ्या आपल्या नवीन तरुणांसाठी हा देश प्रगती पथावर ठेवायचा असेल हा देश आज सुरक्षित ठेवायचा असेल म्हणून ही जी लढाई आहे ही जी लोकसभेची निवडणूक आहे ही देश आणि धर्मासाठी लढाई आहे माझी प्रत्येक या ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्या वीस आपल्या विभागातला आपला उमेदवार नरेश बसके हे आपले मोदी आहेत मोदीचा प्रतिबिंध आहे असं समजून त्यांच्यासाठी आपण मत देते मतदान करावं आपल्या आजूबाजूच्या आपल्या मित्र परिवाराला आपल्या परिचयाच्या लोकांना जास्तीत जास्त लोकांना मतदानाच्या केंद्रापर्यंत घेऊन जाऊन धनुष्य पुढचं पतन दाखवून प्रचंड अशा मताने नरेशजी मस्के यांना दिल्लीला आपल्याला पाठवायचंय एवढं बोलतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो धन्यवाद सरकार या सरकारने देशाच्या सीमा सुरक्षित करण्यापासून शा, या देशामधल्या दे तळागावातल्या गरिबातल्या समाजातल्या अंतिम भक्तीमध्ये बसलेल्या लोकांसाठी काम केलेलं आहे महिलांच्या उद्वेगासाठी काम केलेलं आहे तरुणांच्या प्रगतीसाठी काम केलेलं आहे असे अनेक काम मी या ठिकाणी वाचून तुम्हाला वा जाऊ शकतो त्याची वेळ आपल्याला वे या ठिकाणी पूर्ण नाही एवढी कामं गेल्या दहा वर्षामध्ये याने एनडीए सरकारने केलेली आहे मला या सभेच्या माध्यमातून एकच सांगायचंय की अनेक निर्णय गेल्या दहा वर्षामध्ये सरकारने घेतले आणि त्यापैकी एक निर्णय मी या ठिकाणी या परिसरामध्ये दलित समाजातले माझे परत बांधव राहतात इंग्लंड मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वास्तूमध्ये वास्तव्य केलं होतं ज्या ठिकाणी राहून त्यांनी कायद्याचा अभ्यास केला होता ती वास्तू एनडीए सरकारने विकत घेऊन त्या ठिकाणी एक मोठ्या मोठं प्रशस्त सा, असं बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एक